चला तर मग मुलांनो, मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. हं? तयार आहात? ओके. आपल्या देशाचे नाव काय आहे रे? इंग्रजीमधून इंडिया आणि मराठीतून भारत. Very good. आपल्या राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? कोणता आहे? Very good. राष्ट्रीय पक्षी कोणता आहे रे? मोर. Very good. आणि भारताचं राष्ट्रीय फूल कोणतं आहे? कमळ. राष्ट्रीय भाषा कोणती आहे? हिंदी. Very good. आपलं राष्ट्रीय गीत कोणतं आहे? कोण? जनगणमन है ना? आणि आपल्या देशाचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? कोणते आहे? आंबाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Very good. त्यानंतर राष्ट्रीय नदी कोणती आहे? कोणती नदी आहे? गंगा. Very good. आपल्या देशाची राष्ट्रीय मिठाई कोणती आहे? कोणती आहे? जलेबी. खूप साऱ्या मिठाई आहेत, पण त्यात आपली जलेबी ही राष्ट्रीय मिठाई आहे. हां. राष्ट्रीय खेळ कोणता रे? खो खो नाही, दुसरा. हॉकी. Very good. आणि आपल्या देशाचे राष्ट्रीय जेवण कोणते आहे? खिचडी. Very good.